बातमी नाशिकमधून आहे. शिंदे गटानं स्वतःच्या उमेदवाराला पाठिंबा नाकारला. देवळाली मतदारसंघामध्ये महत्त्वाची घडामोड झालेली आहे. सरोज अहिरे यांना महायुतीने पाठिंबा दिलेला आहे, तर राजश्री अहिरराव यांची उमेदवारी पक्षाकडून मागे घेण्यात आलेली आहे. देवळाली मतदारसंघामधली ही महत्त्वाची घडामोड आहे. सरोज अहिरे यांना महायुतीने पाठिंबा दिलेला आहे, तर राजश्री अहिरराव यांना यांची उमेदवारी पक्षाकडून मागे घेण्यात आली आहे. शिंदे गटानं स्वतःच्या उमेदवारांचा उमेदवारी मागे घेतलेली आहे, स्वतःच्या उमेदवाराला पाठिंबा नाकारलेला आहे. देवळाली मतदारसंघामध्ये ही घडामोड घडली आहे.
शिवसैनिक हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा वर्ग आहे, Eknath Shinde साहेब यांना मानणारा वर्ग आहे. जर Eknath Shinde साहेब हे जाहीरपणे आपली वे-, भूमिका घेऊन बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन हे जर बाहेर पडलेले आहेत तर त्यांनी त्यांच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश द्यावे, हा हे त्यांचं कर्तव्य आहे. जर पत्र इश्यू झालेला आहे तर त्यांनी महायुतीच्या ज्या काही उमेदवार इथे घोषित झालेल्या आहे, ही विद्यमान आमदार म्हणून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजेच मला मिळालेली आहे.